हाय हॅलो नमस्कार, मी शीतल तुम्हा सर्वांचं Special Dish With Shital या रेसिपी चॅनलवर स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत bhoplyache Gharge. बऱ्याच ठिकाणी भोपळ घाऱ्या देखील म्हणतात. तर मी दोन प्रकारचे bhoplyache Gharge बनवणार आहे. एक म्हणजे भोपळ घाऱ्यांची मऊ लुसलुशीत पोळी आणि दुसरं म्हणजे टम फुगलेली पुरी. काही जणांना तळलेले पदार्थ खायचे नसतील तर त्यांच्यासाठी भोपळ घाऱ्याची पोळी उत्तम पर्याय आहे आहे आणि लहान मुलांना तर टम्म फुगलेली पुरी खायला खूप आवडते, शिवाय खायला देखील खमंग लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी काशीफळ घेतला आहे. बऱ्याच ठिकाणी याला लाल भोपळा देखील म्हणतात. घारगे बनवण्यासाठी जेवढा भोपळा आवश्यक आहे तेवढा कट करून घेतलेला आहे. तर आता यातील बिया आणि सालं काढून घ्यायचे आहेत. तर चाकूच्या साहाय्याने आपण भोपळ्याचे सालं कट करून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने बिया आतील काढून घेणार आहोत. या ठिकाणी मी एका डब्यामध्ये भोपळ्याचे काप घेतले आहे आणि दुसऱ्या डब्यामध्ये बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. गुळाचं प्रमाण म्हणाल तर एक वाटी चिरलेला भोपळा असेल तर पाऊण वाटी बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. जास्त गोड आवडत असेल तर समप्रमाणात घेऊ शकता. आता एका मोठ्या डिशमध्ये दोन्ही एकत्र काढून घेऊया, म्हणजे व्यवस्थित मिक्स करता येईल, कारण हे असंच आपल्याला कुकरला लावून घ्यायचं आहे. तर कुकरच्या तीनही डब्यामध्ये हे मिश्रण मी काढून घेणार आहे आणि यामध्ये पाणी न टाकता असंच कुकरला लावून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. भोपळ्याला आणि गुळाला दोन्हीलाही पाणी सुटतं, त्यामुळे पाणी टाकण्याची अजिबात आवश्यकता नाही. तर तुम्ही पाहू शकता कुकरला चार शिट्ट्या करून घेतल्यानंतर छान शिजलं गेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात ओतून बारीक करून घेणार आहोत. हवं तर तुम्ही मॅश करून घेऊ शकता. यातील पाणी एक साईडला करून फक्त शिजलेला भोपळा मिक्सरला बारीक करून घेऊयात. छान असं मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. सगळेच काप अशा प्रकारे मिक्सरला बारीक करून घेऊयात. ज्या डब्यामध्ये गूळ पाणी ओतलं आहे त्यामध्येच हे बारीक केलेलं ओतूया आणि अशाच प्रकारे सर्व बारीक करून घेऊयात. बारीक केलेलं सगळं मिश्रण एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे घाऱ्यासाठी व्यवस्थित पीठ मळता येईल. तर यामध्ये एक चमचा वेलची पूड आणि चिमूटभर मीठ घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये गव्हाचं पीठ घालणार आहोत. तर पिठाचं प्रमाण म्हणाल तर आपण दीड डब्बा पीठ घेणार आहोत, कारण आपण एक डब्बा चिरलेला भोपळा घेतला होता आणि पाऊण डब्बा बारीक चिरलेला गूळ घेतला होता, त्यासाठी दीड डब्बा पीठ पुरेसं आहे. तुम्हाला कमीही लागू शकतं किंवा जास्तही लागू शकतं, त्यामुळे एकदम पीठ ओतायचं नाही, लागेल तसं पीठ घालायचं आहे. थोडं थोडं पीठ घालून आपण चपातीसाठी ज्याप्रमाणे पिठाचा गोळा मळतो त्याचप्रमाणे हा पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी थोडं थोडं पीठ घालून पीठ मळून घेत आहे.
तर छान असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. दोन ते तीन मिनिटे मी छान चोळून चोळून पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता पूर्णपणे दीड डब्बा पीठ लागलेला आहे. तर या ठिकाणी मी मळलेल्या पिठाचे दोन भाग करून घेणार आहे, कारण आपल्याला घाऱ्याच्या पोळ्या आणि पुऱ्या बनवायच्या आहेत. भोपळ घाऱ्याची पोळी बनवण्यासाठी पीठ छान मऊ लागतं आणि पुरी बनवण्यासाठी पीठ घट्ट लागतं, त्यामुळे पिठाचे दोन भाग करून घेतलेले आहेत. आता हे पीठ आपण एका डब्यामध्ये काढून घेऊयात. आता परातीमध्ये ठेवलेलं पीठ आपण पुरीसाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण एक कप तांदळाचं पीठ घालणार आहोत. तांदळाचं पीठ थोडं थोडं घालून पिठाचा गोळा घट्टसर करून घ्यायचा आहे. तांदळाच्या पिठामुळे पुऱ्या छान टम्म फुगतात आणि खायला देखील खमंग लागतात. तांदळाचं पीठ थोडं थोडं घालून पिठाचा गोळा छान घट्टसर करून घेणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे पुऱ्या छान टम्म फुगतात आणि खायला देखील खमंग लागतात. छान असा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. आता यावर थोडंसं तेल घालून पुन्हा दोन मिनिटे मळून घेणार आहोत. तेलाने चोळून घेतल्यामुळे वरून पिठाचा गोळा सॉफ्ट राहतो. भोपळ घाऱ्याच्या पुऱ्या बनवण्यासाठी मळलेला पिठाचा गोळा पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवूयात. तोपर्यंत भोपळ घाऱ्याच्या पोळ्या बनवून घेऊयात. तर या पिठाच्या गोळ्यावर देखील थोडंसं तेल घालून छान मळून घेऊयात. तर या ठिकाणी भोपळ घाऱ्याच्या पोळ्या बनवण्यासाठी पीठ घेतलेलं आहे. चपातीसाठी आपण ज्याप्रमाणे पिठाचा गोळा घेऊन उंडा बनवतो त्याचप्रमाणे उंडा बनवायचा आहे आणि पिठामध्ये दोन्ही बाजूने पीठ लावून घ्यायचं आहे. थोडंसं लाटून त्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि चपातीला ज्याप्रमाणे आपण घडी मारतो त्याचप्रमाणे घडी मारून पोळी लाटून घ्यायची आहे. कडा थोड्याशा दाबून घ्यायच्या आहे आणि पिठामध्ये दोन्ही साईडने पीठ लावून घ्यायचं आहे. आता लाटण्याच्या साहाय्याने आपण लाटून घेऊया. पोळी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी लाटू शकता. पोळी लाटताना खूप जास्त पातळही लाटायची नाही. आपण चपाती ज्याप्रमाणे लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाड ठेवायची आहे. छान अशी पोळी लाटून झालेली आहे. आपण आता भाजून घेऊया. पोळ्या भाजून घेण्यासाठी गॅसवर मीडियम फ्लेमवर तवा ठेवलेला आहे. आता पोळ्या भाजून घेऊया. हाय टू मीडियम फ्लेमवर पोळ्या आपल्याला दोन्ही बाजूने छान लालसर रंगावरती भाजून घ्यायच्या आहेत. पोळी भाजताना तुम्ही तेल किंवा तूप काहीही लावू शकता. छान अशी लालसर रंगावरती पोळी आपली भाजली गेलेली आहे. आता उन्हातल्याच्या साहाय्याने यावर थोडंसं तेल लावून भाजून घेऊया. दोन्ही साईडने छान असं तेल लावून घेतलेलं आहे. मस्त अशी खरपूस आपली पोळी तयार झालेली आहे.
अशाच प्रकारे आपण सर्व पोळ्या करून घेणार आहोत. मस्त अशा भोपळ घाऱ्यांच्या पोळ्या तयार झालेल्या आहे. ह्या पोळ्या गरम गरम कोरड्याच खायला खूप छान लागतात. त्याचबरोबर गुळाची गुळवणी यासोबत खायला देखील खूप मस्त लागतात. एकदा अशा प्रकारे पोळ्या नक्की करून पहा. जास्त तेलकट न खाणाऱ्यांसाठी खरंच उत्तम पर्याय आहे, शिवाय पौष्टिक देखील आहे. तुम्ही मुलांच्या डब्याला देखील ह्या पोळ्या देऊ शकता. आता आपण भोपळ घाऱ्यांच्या पुऱ्या करून घेऊयात. त्यासाठी पिठाचा मोठा गोळा घेतला आहे, तो छान मळून पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे. आता पोळपाटावर आपण लाटण्याच्या साहाय्याने मोठ्या साईजची पोळी लाटून घेणार आहोत. आपल्याला याच्या पुऱ्या बनवायच्या आहे, त्यामुळे साईजला पुरीप्रमाणे थोडंसं जाड ठेवायचं आहे. छान अशी पोळी लाटून घेतलेली आहे. चपातीपेक्षा थोडीशी जाडसर ठेवायची आहे. आता ग्लासच्या साहाय्याने पुरीचा आकार देऊन घेऊयात. हवं तर तुम्ही छोटे छोटे गोळे करून डायरेक्ट पुऱ्या करून घेऊ शकता, परंतु अशा प्रकारे पुऱ्या केल्यामुळे साईजला सेम होतात आणि करायला देखील खूप सोपं जातं. महत्त्वाचे म्हणजे पटकन होतात. मस्त अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. सर्व पुऱ्या एकदम तयार करून घ्यायच्या आहे, नंतर तळून घ्यायच्या आहेत. तर अशाच प्रकारे सर्व पुऱ्या तयार करून घेऊयात. तर पुऱ्या तळण्यासाठी मी हाय फ्लेमवर तेल गरम करून घेतलं आहे. पुऱ्या तेलात सोडण्यापूर्वी गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आहे. पुऱ्या तेलामध्ये सोडून घेऊयात. लो टू मीडियम फ्लेमवर पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून व्यवस्थित तळल्या जातील. पुऱ्यांना छान असा गोल्डन रंग येईपर्यंत पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता छान अशा गोल्डन कलर आलेला आहे आणि टम्म अशा पुऱ्या फुगलेल्या आहेत. काढून घेऊयात. मस्तच. तर सर्व बॅच आपण अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. दोन्ही साईडने पुऱ्या छान लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून खायला देखील खमंग लागतील. मस्त अशा टम्म फुगलेल्या भोपळघाऱ्यांच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. या पुऱ्या खायला खूप खमंग लागतात आणि गरम गरम खायला तर खूपच छान लागतात. शिवाय चार ते पाच दिवस टिकतात. दोन ते तीन दिवसाचा प्रवास असताना देखील तुम्ही ह्या पुऱ्या घेऊन जाऊ शकतात. खूप छान अशा लागतात आणि शिवाय खूप पौष्टिक आहेत ह्या पुऱ्या. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.